हॅलो नमस्कार मी अविनाश जाधव मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष गेल्या वर्षी आम्ही दोन वर्षापूर्वी एक पाचशे आदिवासी जोडप्यांचा विवाह सोहळा बहिसरित्या आयोजित केला होता आणि त्या विवाह सोहळ्याला सन्माननीय राजसाहेबांनी आणि आमच्या लाडक्या शर्मिला वहिनींनी हजेरी लावली होती आणि त्यांनी त्या जोडप्यांना शुभ आशीर्वाद दिले होते त्याच्यानंतर गेल्या वर्षी कोविड असल्यामुळे अनेक जोडप्यांनी आम्हाला आमच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना तुमचा असा कार्यक्रम होणार का म्हणून विचारणा केली होती कारण कोविडच्या काळामध्ये या भागामध्ये या ग्रामीण भागामध्ये जसं विक्रमगड झालं जवार मोकाडा या भागामध्ये विवाह सोहळे झाले नव्हते आणि या लोकांची परिस्थिती नाही आहे लग्न करण्याची म्हणून हे लोक जिथे सामाईक सामूहिक विवाह सोहळा असतो अशा ठिकाणी जाऊन आपलं लग्न करतात म्हणून आम्ही आज कोविड बऱ्यापैकी थांबलं म्हणून आम्ही आज लग्न करायचं ठरवलं आम्ही तारखा जाहीर केल्या सव्वीस तारखेला के आम्ही ही सगळी तयारी केली होती लग्नाची आणि जोरदार तयारी आमच्या विक्रमगड असेल भोईसर असेल पालघर असेल डहाणू जवार तलासरी कासा ह्या सर्व भागातल्या लोकांनी प्रचंड मेहनत केली आणि आज आम्ही लग्नाची तयारी केली एकूण साडेसातशे जोडप्यांनी या लग्नासाठी रजिस्ट्रेशन केलं होतं आणि संपूर्ण तयारी झाली आहे आमच्याकडनं साड्या गेलेल्या आहेत कुडते गेलेले आहेत मंगळसूत्र गेलेलं आहे, गे आहे त्याच्याचबरोबर मंडावळ्या गेलेल्या आहेत ज्या ज्या गोष्टींची गरज होती अशा सगळ्या गोष्टी गेलेल्या आहेत आणि कालपासून म्हणजे मागच्या दोन दिवसापासून सातत्याने सरकारकडनं आमच्यावर दबाव येत होता की तुम्ही हा सोहळा रद्द करा मुळात पालघरमध्ये जर तुम्ही पाहाल विक्रमगड आणि या ज्या डहाणू भागामध्ये या भागामध्ये मला वाटतं एकच ॲक्टिव्ह पेशंट आहे ना कोविडचा फक्त एक ॲक्टिव्ह एक पेशंट आहे आणि गेल्या वर्षी लग्न झाली नसल्यामुळे अनेक तरुण तरून तरुणी ह्या वेळेला थांबले होते यांचं इतर लोकांसारखं असं नाही आहे की करोडो लाखो रुपये खर्च करून व्ही आय पी लग्न करतील अशी काही यांची परिस्थिती नाही आहे सो हे सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये हे विवाह होत असतात परंतु सरकारच्या नाकारतेपणामुळे आणि आम्ही सातत्याने सांगत होतो की आम्ही सर्व गोष्टींचं पालन करू आणि हा विवाह सोहळा व्यवस्थित पार पाडू परंतु मागच्या तीन दिवसापासून जो काही सरकारकडनं दबाव चालू होता आणि त्याच्यानंतर आज सन्माननीय राजसाहेबांनी स्वतः मला कॉल करून हा विवाह सोहळा पुढे ढकलायला सांगितलं आणि सन्माननीय राजसाहेबांनी जो आदेश दिला त्याचं पालन करून आम्ही हा विवाह सोहळा हा तात्पुरता पुढे ढकल ढकलत आहोत कोविडची स्थिती पाहून आम्ही हा याची नवीन तारीख जाहीर करू आणि जेवढे आहेत त्यांना दिलेला शब्द आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं पाळू पण हे जे काय शिवसेनेकडनं किंवा सरकारकडनं चालू आहे हे फक्त रूल आम्हालाच आहेत का आज त्यांचाच एक मंत्री शंभर गाड्यांचा ताफा घेऊन चुकीची गोष्ट करून त्याच्यामुळे एका मुलीने आत्महत्या केली आहे चुकीची गोष्ट करून शंभर गाड्यांचा ताफा घेऊन गे। मंदिरात गेला हजारो लोक जमवली त्यांना कायदा नाही आहे त्या मंत्र्यावर उद्धव साहेब काय कारवाई करतात हे आम्हाला बघायचं आहे एखादा माणूस मुंबईमध्ये फिरताना तोंडावर मास्क नसेल तर ता ताबडतोब एखाद्या चोरासारखं त्याला पकडतात आणि त्याच्यावर कारवाई करतात मग अशा मंत्र्यावर तुम्ही कारवाई करणार का चार दिवसापूर्वी मुंबईच्या महापौरानं महापौर मा, मा, मॅडमनी स्वतःचा हळदीकुंकू केला त्या कार्यक्रमात कोविड नव्हता का हो म्हणजे आम्ही काहीतरी चांगलं करायचं आहे समाजासाठी करायचं यात काय माझ्या मुलीचं किंवा माझ्या मुलाचं लग्न होणार नव्हतं किंवा आमच्या कोणाच्या मुला मुलांचं लग्न होणार नाही गरीब आदिवासी मुलींचं लग्न होणार होतं एवढीच जर तुम्हाला वाटत होती मग सरकारने काय नाही कार्यक्रम आयोजित केले या भागामध्ये नालायक नाकर्त सरकार आहे आम्ही दिलेला लोकांना जो शब्द आहे तो पाळण्याचा प्रयत्न करूच ज्या वेळेला हे कोविडचं प्रमाण कमी होईल त्यावेळेला आम्ही पुन्हा असा कार्यक्रम आयोजित करू हे कार्यक्रम होणारच आहे पण तारीख जी काय आता आम्ही पुढे ढकलतोय ती तारीख लवकरच जाहीर करू सन्माननीय राजसाहेबांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम दिमागदार सोहळ्यात इथे होणारच आहे फक्त ब पुढची तारीख ही आम्ही तुम्हाला नक्की कळू मला माहिती आहे की लग्नाच्या सगळ्यांच्या घरांमध्ये तयाऱ्या झालेल्या आहेत सव्वीस तारखेला चार दिवसांनी लग्न आहे पत्रिका वाटल्या आहेत अनेक लोकांनी अनेक लोकांनी तयारी केल्या होत्या लग्नाच्या सुट्ट्या टाकल्या होत्या आणि त्या बिचारा जोडप्यांना आता काय उत्तर द्यावं हे आम्हाला कळत नाही आहे की हा सगळ्यांना एवढ्या साडेसातशे जोडप्यांना आता उत्तरं काय द्यायची आम्ही पण नक्की आम्ही आमच्याकडनं त्यांना समजवण्याचा प्रयत्न करू पण ह्यांची जी तलतलाट आणि यांचा जो शाप आहे ना तो या उद्धव ठाकरेंच्या सरकारला लागेल एवढं नक्की पुर्तास थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र